आला त्यांना सांगू सांगू.
अगं बसवू नको ग लेकराचं, ते काहीतरी मामा म्हणले की ते दवाखान्यात जाऊ.
ते आता धरावं लागतंय, करावं लागतंय विला.
धरून त्याला उभंच करायला लागतात, चलवा तरी त्याला रस्त्याने.
हा, घ्या घ्या की पटकून.
हो, तिकडे जरा मोठं झाल्यावर पुन्हा दर्ग आहे आणखी काय राशी लावू.
अरे चौथा महिना संपत आलाय की बाबा, आता कवा तरी.
अगं का पण आंघोळ घालतात त्याचा हा माकड हाड दिसतंय की.
काल डॉक्टरनं सांगितलंय ना तिथं दवाखान्यात.
हो सांगितलंय तुझ्या पोरला मान धरायची कळ ना का असं बघत आहे वाटा वाटा.
का कालवा लावलाय का? हा, काय झालं?
बरं झालं, आला वा आला वा आला. टेका टेका बुड टेका कुठं तरी जरा चांगला समाचार घ्यायचा आहे तुमच्याकडून जरा नीट.
काय बोलते का? कशासाठी? काय माझा समाचार घेता ग मेलेल्या मग जनावरावर?
हा. मेलेल्यावर.
हा
ना ना 7 लाईट चालू आहेत हा.
हा
पुन्हा 7 पॉईंटवर का नाही ब्राईटनेस आहे 2000वर पुन्हा आयुष लावलाय, तरी बी तुमच्यावर ब्राईटनेस वाढावं लागते <laughs> दोघं.
हा, काळा ते काळाच म्हण आहे,
माय का
हा
काळ मोत्याचं जाळ,
बर बर बर.
सोन्याचं
हा सोन्याचं गोवाचं गोवन काही गोड गोवाचं खोड.
गोरडवाचं खोर.
3000 रुपये पगार उचलली, काय काय केली, कुठं कुठं खर्चिली,
हो,
इकडे बघ तुला
होय काय काय केलंय मला आज हिशेब दिला पाहिजे.
तिथे का तिथून मोबाईल मध्ये घ्यायचा की
हा सांगितलं नाही म्हणताना
ते इकडे कॅमेरा ते लाव, तू तिकडून मोबाईल मध्ये तू घे तिकडे.
हैराण झाले.
तो ती खालीवरी खालीवरी बघायला मग.
ते म्हणतोय माझ्या नानाला तुम्ही भांडू नका, तुमचा काय अधिकार नाही भांडायचा,
होय ती कसं आहे.
असा म्हणतोय ते.
हा तिकडे ना ना शांत झाले, तिकडे तिकडे बघा.
हा ते पगारीचं सांगा काय काय केलं.
हा
चौका चौका कसं
आता काय करू माहिती पोरग आता
काहीतरी कला करायला
सारखं माय रेशमा तुम्ही.
अरे तू लिपस्टिक लावलीस पलीकडे सरक, त्याला उचल.
सांगा. अरे ते बघ
कुमारी तू काढ त्याचा, ते कसं करतोय तसं ते.
ते मुका बिका घेशील तर लिपस्टिक उचल त्याला तुझी.
नाही होत ती वॉटर
हा
होय होय, काय नाही होय,
प्रूफ आहे, ती निघतच नाही.
वॉटर
ए
उचलन
प्रूफिंग
बाय ते कालवा
घ्यायचा ते मुका त्याचा.
बस वॉटर प्रूफ
होते
बघा की
करू नका.
का? ए त्याचा ह्याला बोंबला ते मला माहिती आहे त्याचा, ती ही असते त्याच्यात केमिकल, मी
काय
केमिकल
थांबा की हात तर दाखवा की.
बघितलं त्या हिर, ते मला जाळूच नको, ते जळू दे तिकडे त्याचं कसलं त्याचं बिहो ते अंगात उतरला माणसाचा तर माणूस जायबंदी होत आहे ती.
माय माय काय माझा
जाय म्हणजे होईल त्या लिपस्टिक लोक
नक्की काय सांगावं का रे
इकडं
हाय का अजून तसं?
मला नाही
अहो तुम्हाला मी काय विचारते.
वॉटर प्रूफिंग आणली म्हणाली.
काय विचारते का तू? काय विचारते पगारीचा तुला काय घेणं देणं आहे का माझ्या
वॉटर प्रूफिंग,
ए बाबा
मामा हे लिप बाम हाय वा, लिपस्टिक नाही.
पगारीची
वॉटर प्रूफिंग.
हे लिप बाम हाय 20 रुपयाचं.
काय काय वाट लावली मला ही विचारते ना.
पगारीची वाट कशी लावली?
हा
चप्पल आणला, हा मोटर नीट करून आणली,
हा केवढ्याची
माय
हा 500 रुपये लागले मोटरला, 500 रुपये,
आणली चप्पल, केवढ्याचा आणला ते पोरग वरी बघत आहे पोरग. हो
500 रुपये लागले मोटराला, हा 200 रुपये लागले चपलाला, 200-300 रुपये खाया पिया बिडी काडीला बाजार हाटात गेले.
हा हा 700 1000 गेले आणि 2000
हो गेले. 2000 लोकांचं ऋण पाणी होतं 2 महिन्याचं, हॉटेलवाल्याचं, दुकानदाराचं.
कुणाचं होतं रेल पाणी? कशाला काढलं होतं? तेल पाणी आणलं होतं घरात का मीठ मिरचू आणलं होतं घरात?
हा अगं तू हा बापानं दिले का 3 महिने मला रुपया खर्चा दिलास का?
कोणी दिला? लेखाने दिला का तो दिलास ग? कोणी दिला ग?
बघा कसं असं वाटतं उग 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 उग
पगार विचारायला लागली.
पाय
सारखं 2 दिवसाला 500 रुपये आहेत. सकाळी सुद्धा माझे 500 रुपये त्यांनी घेतले माझे काढून ह्याच्यामधून
काय 500 रुपये? हा ह्यांच्या ह्यांना घरात पुरतेत का? द्या अंडी आणा द्या, दुधाला द्या.
पॅन्टीमधून.
ती हिथं आम्हाला सगळ्याला तंग करायला.
3 दिवसाला 500 रुपये कोण आहे का?
हा.
कोण देते का आजकाल 300 रुपयाला 500?
हा सगळ्याला तंग करायला कोण द्यायला ग?
आणि 500 मुकाट्या नेऊन खर्चिले आज. हा.
हा, पुन्हा आज माझे 500 मुखात नेऊन खर्च म्हणून कोण लेखा देतात का?
मग दे का 500 रुपये काय ग
ते 2000 तर घ्या इकडे चला त्याच्यामधले पगारीमधले.
सांगायला लागलात मला.
नाही त्याला तसं केल्याशिवाय ती मला उद्या 2000 दिले नाही तर मला बाज आणून दिली पाहिजे तर तुमची माझी बराबरी आहे.
हजार हजार रुपयाचं जाळ तुम्ही चालत्यात लय खावटतात ग तुला. गुलू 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 आणा म्हणा चालते आणा खायला.
कवा आणल्यात मला त्या चालत्या तरी.
नुसत्या शेलका खातेत बघून भरून दुसऱ्याला काटा सुद्धा नजरे पडू देत नाहीत.
हो म्हणूनच म्हणलं त्या बी नाही तर आणल्या. हा तर मी काय राक्षी नाही का तुमच्या म्हणी?
नाही तर कोण आहेत भूतीन नाही तर कोण आहेत ग?
हा
इकली खाती चालते सगळ्याचा गपा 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 चालते घेते इकून.
माय नाना.
बरं ते बाकीचं बोल नका, ते 2000 रुपये द्या इकडे मला.
I
द्या
तुझ्याकडे बघ इकडे
I
मला.
2000.
माझे तर गेले. तू म्हणलाच ना नवस केलाच मला विचारून केलाच का?
हा हा कबूल आहे.
कबूल आहे. मग नवसाचा हाया माझी म्या 1000-1500 रुपयाचा नवसाचा आणलं सामान, डोळे आणले चांदीचे ओरिजिनल, पाळणा आणला लेकराचा ओरिजिनल.
I
हा झालं. माझी मी उद्या नारळ उदबत्ती अगरबत्ती काही असेल त्या पैशामध्ये करणार. लेकराचा माझ्या हौसानं काय असेल ती माझी माझ्या पैशावर मी करणार. विषय मिटला.
बर झालं
हा
अगं ह्यांना
का?
झालं.
50-50 हजार आणि लाख लाख रुपये ह्यांना खर्चाला आणि 500 टिकल्या.
मग
जुटर बुटर एवढे जन्मलेले एक रुपये 500 रुपये खर्चायला लागले एका घंट्यात.
खर्चायला लागले तर त्याला म्हणजे 500 रुपये दिले ते शेंबड्या लेकराला दिले म्हणे.
आणि मला म्हणतोय 500 रुपये नाही का नेले.
अरे त्या चिचुक्या म्हणे कमी होणारा माणूस आहे की आणि
काय हा
यो
हा
होय
बाबू
नाहीतर मग जाऊ दे बरं जाळे टाकू दे.
टाकू दे का मग, कोण नाही म्हणले.
मग जाळ्याला पैसे दे
जावा
जाळ्याला पैसे द्यायचे
की.
जाळे टाका, काय मासे पकडायचे ते पकडा, बघू त्या किती पैसे कमवून आणतात.
नाही. हा द्या ते आता सट्याला
हा
अरे ते त्याच्या त्याच्या
बी न्यायचं
I
10-5 रुपये खर्च पुरते तर करेल.
I
तुम्हाला रगत भिक्षा तर करायची यायची नाही की
बघ.
मी काय म्हणते थांब.
जमाय.
ऐके जाळे आणा, मासे काढा आणि आम्हाला खायला द्या.
हा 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 शेलके मासे ह्याला बळू पडला आणा, वाबट पडली आणा, गुगळ्या पडल्या आणा, चिलाट्या पडल्या आणा,
हा कटारणे आणा
कटारणे पडले आणा.
कटारणे पडले ह्याला घरी आणा. कशाचे त्याच्या मड्याचे पैसे करील का पुन्हा?
चांगला ती बी बिगर काट्याचा माल आणा खायला छाट छाट.
आणि पुन्हा नाही
हा
बिगर काट्याचा माल.
कुचू कुचू खात्यात की.
हा
म्हणूनच म्हणलं
खायला कसं खात्यात ग?
बाई काकू एवढे नाव
कुचू कुचू
हा
घेतलेस मला तर काहीच कळलं नाही.
गुचू गुचू
हा
मग हायच तसं.
काकू तर किती खाते का चालते?
ते वांबट काय
नाही खात.
कसे कसे आणते वांबट.
वांबट बाई ते काय असतं की?
पोरग म्हणत असेल काय राक्षीन बिक्षीन आली घरात का काय पोराचे पापन जर पडत आहे खाली.
इतकी अशी लाव.
सुनाला विचारलं म्या, कुणी
काय विचारलं?
थोडं कसं होतंय.
मालकाचे 500 रुपये घेतले म्हणलं.
हो की मग आता.
लबाड बोलायलीस काय म्हणलं?
हा हा काय म्हणली मग?
हा हा ती राहत जण किती भाकरी टाकायली या बाहेर.
हा हा
मी म्हणते मला नाही तो माहिती म्हणते.
हा
हा
नाना लावून दिली बघा कळीतल्या इथं आता नाना
बाई ते पोरगं.
कळीचा काटा ना आंबाबाईचा
त्यांच्या.
हा बरं ते झालं खरं.
मायचा.
2000 रुपयाचा मेळ का आहे ती?
हा 2000 रुपयाची जिरवण करायची नाही मला, एक बास तरी द्यायची नाही तर 2000 रुपये तरी मला द्यायचे.
हा हा आमच्या आम्हाला
थांबा.
बोली आहे का नाही ती 2000ची?
अहो ना ना 500 रुपयाची
बाजार बाजार
हा हा
बाज दिलेली परवडते, 1500 रुपये राहतात तिला.
कोणाला अगं बास तिला कोण घ्यायला लागले ग?
मग हा असं जर
आम्हालाच घ्यायची आहे. ती झोपायली आमच्याकडे देवण गेलोय की बास.
पण बोली आहे का नाही द्यायची?
नाही पोरगा रात रात शिकन आई सारखं बोलला तर मग बघा.
बास घेतो.
म्हणूनच म्हणलं तर तुमची माझी उद्या बराबरी आहे. दिवसा बरोबर मला झेंझेट करायला लावायची नाही.
तू काय कर, तू काय कर,
हा.
मला बी 2-2 हजार रुपये दोघांना द्यायचे तर तुमच्या दोघांचे
उद्या मला 1000 रुपये दे.
आता बाया तुला हाय तर खेटर.
बराबर आहे.
हा,
दे 2-2 हजार
हा खेटर.
हो म्हणूनच म्हणलं खेटर.
खेटर, 2-2 हजार खेटर
तसं नाही, तसं नाही.
लिपस्टिक लावली.
ए
लावल्या. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का?
वॉटरप्रूफ लिपस्टिक आहे म्हणून वॉटरप्रूफ.
हं. तुझं तुझं
माझ्या ह्या सोन्यासारख्या लेकराचा ही 3000 रुपये त्याला लक लाभ, पुन्हा नाही रुपया.
हा
त्यानं माझ्याजवळ रडून बी गेला तरी त्याला पुन्हा हातावर कवाच अशी कवडी सुद्धा टेकणार नाही,
तुझ्या बापाच्या बापाला ऐकलं का ते?
कवाच नाही.
अग तुझी कवा पिशवी फरार करील त्याचा पत्ता सुद्धा लागू द्यायचा नाही.
हो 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 तशी
आकली
हा, दिसाय आता
ताणू ताणू हाणीन का नाही मग.
होय I
ते नजर राहते ना.
मग माहिती आहे त्याच्या बापाला धरून
I
हा.
अशीच पराठ्याला धरीत होते आणि भिताडाला हाणीत होते.
आकली होती. लहानपणी कसे मामाला भितडा रापटायची तसं द्यायचा दणका.
त्याच लायकीचं ही निघालं बघा आता.
आणि मग त्याच लायकीची त्याला लायकीची दाखवावी लागल,
जरा एकदा ही जवा घरघरा फिरून तिकडे पिकतील तेव्हा ती बंद करील माग.
मग ती फुटायची वेळ झाली
तवाच ती बी मुरत बसणार आहे. जसं
हा.
की का मग हसायची दुसऱ्यावर.
काय मला गिळतो का काय काय माहिती आज.
ते गिळायचं नाही ते मला ते तसलं ते जिरवू नका.
हा चला येऊ तिकडे.
2-2 हजार रुपये काढा दोघं जण. चला हो तिकडे नाही.
असे मोठे मोठे गेले वाता लेकरच
हा
लेक आहेस का
म्हणता
मला काय
कोण
माझी काय केली
करायचंय
आहेस रे तू?
वात.
देणं देणं.
कोण आहे लेक नाही तर कोण आहे?
अरे उलट लेकानं चांगलं काम धंदा करून कमवून माय बापाला द्यावे लागते का माय बापाकडून घ्यावे लागते पैसे?
हा
म्हणजे त्याला 3000 पगार आलेले त्याला कशीच त्याला हे खर्च नाही, सगळे तुमच्या लेकाला सुनाला द्यायले.
खर्च नाही. हा हा सगळा त्याचा रगत रांदा होऊन जावा.
तुझ्या लेकासाठी करायली आई, कळलं का? तुझ्यासाठी नाही, त्याच्यासाठीच पैसे घातलेत की सगळे.
आणि ऐकूनच पैसे
ते डोळे महागाय लागलाच.
अग मी आता 2000 रुपयाचे ठेवले तर ते
लय बोललास ना तर बघच मग.
हा
आता उडता पतंग घेणार आहे त्याला बसायला.
अगं बया,
हवाई पतंग म्हणतात का ते, काय म्हणतात?
का इलायची पतंग घेणार होत?
हा, इलायची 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 पतंग घेणार 2000चा त्याला.
अगं बया, माझ्या वाघाचं नशीब निवडलं, नशीब निवडलं.
हा, त्याच्यात बसायला की बसणार की भुर्र वर की खाली, वर की खाली.
कसं उगा उगा दनाक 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 काय येत आहे का?
तुम्हाला माहिती आहे का उडता पतंग?
ते इलायची पतंग घेणार तर काय घ्या माझे बाकी सांगू नका.
इलायची इलायची पतंग.
दोघं जण 2-2 हजार रुपये काढायचे सकाळ सकाळ तर
हा,
बरं सगळे शांत बसा,
तुमची माझी बरोबर आहे, नाही तर तुम्हाला सकाळी मग दाखवतो रंग रिंगण.
नाही मग आम्ही बी
शांत बसा
हा
दाखवू तुला काय दाखवायचं
आई, शांत
हा
ए काय गरज नाही, उद्या बांधाचा गाबाळ आपलं
बस.
हा
आपलं निघून जायचं.
काय गरज आहे कोणाच्या ह्यायला हाकालून देईन आणि घरात एकटी राहील.
हा असं झालं,
नका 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 नका, इथं काय करायचं, आपलं
हा
असं पाहिजे हमला.
आपलं निघून जायचं.
हा असं तर
काय
होय आई,
लय झालं मग.
गरज नाही.
ना ना थांबा की.
काय ह्याचा भरवसा रात्र डोटा कोणा डोंडा घालून टाकतील मारून.
ती घातलेला बरा, पण गाडीला पाय लावून जायची गरज नाही.
हा, आता लेकायचा भरवसा राहिला नाही, सुनायचा सुद्धा भरवसा राहिला नाही.
म्हणूनच म्हणलं ह्यांच्यासाठी कुठं जायची गरज नाही.
हा, नाही नाही नाही,
इथं ह्याच्या उराच्या पायऱ्या करून खायच्या, जायची काय गरज आहे कुठं?
सुना तर इतक्या बारीक कळ काढते आता विचारू नको. माझं सगळं लक्ष असतंय पण मी तुला सांगत नाही.
ना ना पुढची पुरण वाटी.
नाही नाही राहू दे.
हा, कशाला कशाला ते तुला कशाला सांगायचे?
सांगा मला, सांगा ना कोण कोण काय करते बघतो मग मी. हा हे चाल खेळायला का इथल्या इथं चाल हाणायला?
आमच्या आमचं नवरा बायको चाललंय म्हणजे त्यांना हाणायचं का त्याला जाऊन? होय.
बरं शांत बसा आता.
चाल हा
आकल्या, आता तू एक काम करायचं, सकाळी उठायचं, आईला 2000 रुपये द्यायचे, नानाला 2000 रुपये द्यायचे.
मी द्यायचे त्यांच्याकडून घ्यायचे तुम्ही.
हा द्यायचे, तुम्ही द्यायचे.
तू द्यायचे.
उद्या उद्या मला
लय नखरे करू नको.
हो.
उद्या डोळ्या आणायला जायचंय.
ए सांगू खरं आहे का नाही तुझ्या पप्पाला आजी आजोबाला दोन दोन
उद्या 2 2000 रुपये दोघ जण द्या.
मी घर सोडणार नाही.
दोन हजार रुपये द्यायचे.
तुम्हाला जायचंय तर जा. तुम्हाला माझ्या मागं चालायचंय का?
हो, मला कुठं जायचंय? मला रान आता एवढं मोठं केलंय मी, रानामध्ये जाऊन खुशाल बास टाकणार.
हा, ह्याला घेऊन आणि ह्यांच्या ह्यांना ही करून म्हणल्यावर तर हे लय झाले की मोकळे
हा
बरं बघतो कशी भेट नाही, कशी भेट नाही तीच
राळ्याच्या भातावणी. हा
नातरुंड आहे तर
बघतो मी.
बरं बघू उजून दे.
माझा लेबर रान नातरुंड येते तर संध्याकाळी आपला खुशाल आराम पडत जाईल बास
मी बी बघते कशी का कसंच आई नानाला 2-2 हजार
हो
टाकून.
रुपये देत नाहीस ती बी.
थांबा थांबा, नाना 2000 रुपये कुठं लपून ठेवले ती विचारू द्या आधी.
ते 2000चा कुठं काटा काढला ते सांगा, आणि सकाळचे 500चा काटा कुठं काढला ते सांगा.
नाही हो, आम्ही कुठं आम्ही काढला जिकडे तिकडे लोकांचं देणं पाणी असतंय आमच्या मागे.
माय
काय दे ना पाणी असते तुमच्या मागे.
असतंय दे ना पाणी.
कुणाच्याच मागे चहा पाणी बिडी काडी काय लागत
त्या नकुशीला दुकानचं कुरकुरे आणून दिलेली.
तुम्हाला?
तिकडे.
आव
50-50 हजार तुम्हाला आठवड्यात पुराणात खर्चाला, आम्हाला 500 रुपयाचं सांगा लागलाय बुसकट.
का ग मा आम्हाला भांडायला तुझा बाबा भांडायला की
सांगा होय
3 महिन्यात 500 रुपये दिले.
2-2 हजार रुपये द्या म्हणून.
त्यांना 50-50 हजार रुपये
हो कुठले द्यावे आता सांगा.
त्याला त्याला आठवड्यामध्ये पुराणा गेले तर
पुरण पुरण
तुम्हाला
2 दिवसात
आणि 500
खर्च आम्ही
तर
रुपये मला.
करायचा आणि अजून पैसे मागत येत.
खर्च व्हायला लागला आणि 500 रुपये तर काय?
हा
हा
ओ ओ ओ
एक बी दिवस नाही अर्धा दिवस.
हो हो
ओ
झमली चकली, झमली चकली, झमली चकली, झमली
ए बाबा सोन्या, ए कसं करायला
हा हो.
चकली.
नानाच नाना बघा माझ्या बी काळजाला लग्न केलं.
हा चला पैसे काढा पैसे.
मला बघो कसा करायला नाही.
हा
पैशाला तुम्हीच काढा 2-2 हजार आता.
हा काढा पैसे 2-2 हजार द्या.
ना ह्याला 2-2 हजार रुपये नाही काढायचे, 2 बुटान 2 चपला काढायच्या.
हा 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 अन्याय नसते तर मिळत, शब्द गोडीनच घ्यावा लागते, विरोधात कोण घेत नाही.
हे बघा पोरगा सुद्धा म्हणायला लागले हो हो म्हणायलंय.
तर तुझा बाप तर लय देतोय का? तुझा बाप तर लय देतोय का?
गुचकी लागली ग माझ्या लेकराला.
जरा खर्चायला बापाला काय माणसावर ते दिष्ट काढा, अशी दिष्ट काढायचं का इकडे?
गुचकी सरू आतडे वाढू, गुचकी सरू आतडे वाढू, गुचकी सरू आतडे. काय त्याला मागाता? तेच मरून पडलेला हाय, तेच दुखण्यानं लागलाय खिपतायला.
अरे इकडे घे.
मेलेल्यावरच हात्यार करीता
काय तू ऐकत का नाही? ठेव का सरक माग.
थांबा
आले बघा.
हो का मंडळी, ही
दिसली काहीतरी कला.
बघा नानाची कला.
मोराचा पंख आहे, मोराचा पंख ही झिजत नाही,
हॅलो,
नाही
बोला माऊली.
त्याला काही सुद्धा होत नाही.
दिसतो काढाय आणले तुम्हाला.
हे बघा असे बाळाची दिष्ट काढायची.
हा व्हायचे आता.
काय काढत म्हणा की
काय काढतात?
हा व्हिडिओ चालू आहे.
बाळाची मोराच्या पंखानं दिष्ट काढतोय,
काय काढता?
काय काढतात?
बाळाची मोराची पंखानं दिष्ट काढतोय.
कोणाची झाली?
काय काढतात?
कुत्र्या मांजराची आल्या गेल्याची साऱ्या देशातल्या लोकांची जिकडे बघतोय
हाय का माय
हा
सगळ्याची.
देशातले लोक कोण आले बघायला?
थो हट.
कोण आहे
हा
बघा
कोण आहे?
माऊली माऊली.
बघा ह्याला जीव आला बघ, आहे का
माऊली,
बोकणीची पोळी.
जीव आला.
माऊली काय चालू आहे म्हणा माऊली? हा लाईव्ह कार्यक्रम चालू होता आता, आता हिचा व्हिडिओ चालू आहे.
हा या या म्हणा, या तुम्ही बी या.
हा लावतो एक 5 मिनिटांना कॉल बॅक करतो मी, जरा व्हिडिओ चालू आहे. हो
हो हो हो हा मामा
हा जानकडे त्या 2000 रुपयाचं काय केलं सांग इकडे चल.
ए अग नाव घ्यासाठी जिलबी जिलबी पातळ जिलबी, हिजाबाला खाती खट जिलबी,
हा.
टाकले बोलायचं माहिती
बरोबर आहे का नाही?
हो.
आय
नाव.
काय
नाना तुम्ही काय बी अवचितच बोलता.
ए ए ए सासू
ए बावड्या
आई आई
बर हा
बावड्या बाहेर थांब, तुझ्याला पाठव.
2000 रुपये आहेत का?
हा
नाना माझ्या खात्याला टाकले.
बघा हे असे आहे लुबऱ्या बायचे बाबरे हटन बिनमुळाची सांगती
ए थोबा तोंडे, तुला काय घेणं? हा
सांगते गोष्ट.
गोष्ट.
हा
हा इथं आली का नाही सांगत ही.
बघा मंडळीनं नाव घ्यायला लागलोय. जिलबी जिलबी पातळ जिलबी, जिलबी जिलबी पातळ जिलबी, आणि हिच्या मला खाती खाती जिलबी.
हा
अगं बाबा बाबा
उकलं का उकलं?
वा टाळ्या
बाबा,
हा,
त्या नावाचा काय अर्थ
टाळ्या वा.
म्हणजे देशात बी नाव कोणी घेतलं असलं तर 1000 रुपये माझं बक्षीस आहे.
नाही, काय नाही.
बक्षीस कशाला कोण घेईल बाबा?
चला हा
कशाला कोण गेली ह्याला गुंडा शेंडा.
गुंड शेंडा काय जिलबी जिलबी पातळ जिलबी,
हा
बस करा, दुसरं गाणं आहे.
जिलबी जिलबी पातळ जिलबी, हिच्या मला खाती खाती जिलबी.
मग दुसरा एक गाणं.
नाना नाना नाना,
तुझं नाव आलं पास झालं.
अहो आरडू नका लेकराला.
गोंडा पाठीवरील लोळ.
बघा आली बघा सोनबाई,
नाही
हॅलो,
ना ना का माझ्याकडे यायले बाबा आई.
काय ना, नमस्कार मामा.
500 रुपयाची सोय लाव.
नाना नाना, गोंडा पाठीवरील लोळ
काय नाही, व्हिडिओ चालू आहे.
हा
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे, 5 मिनिटं मला फोन पे करतो
घ्या की.
आता नसते ते सकाळ असते गाणं
माझ्या मोबाईलवर.
आता घ्या
नाही गाणं.
नाही माझ्या
गोंडा.
हो नाही, ती पण आहे इथं उभारली जरा, थांब 2 मिनिटं
लेकराला लेकराला
अरे रे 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 रे
फक्त. हा हा
नानाला गाणं गोंडा पाठीवरील लोळ.
असं नातरुंडाला नाचवावं लागतंय.
आत्या
का तुम्ही तर नाचता.
आई त्याच्या मानाला धरा, आई त्याच्या मानाला. नाना काय म्हणलं मला?
हा, तिचं काय, हा हिनं काय केलं, हिनं 500 रुपये दिले तुम्हाला सकाळी?
काय केलं?
5 रुपये दिले तेच गाणं तो कोणी घेतले 500 रुपये तुझे?
हा? अय बाबा मला नाही माहिती बरं.
हा मग नाही तर गप्प बस, मग कालवा करू नको.
500 त्यांच्या हातामध्ये कोण दिले 500 रुपये
मग मला कसं काय
कोण नाही मला गवसलते मी
कधी
सकाळी?
घेतले
त्यांना गवसालते की बरं.
मला गवसली तिथं. हा बाथरूमात
हा.
तिथं कसं काय पडले बाथरूमात पैसे माझे?
मला काय माहिती, तू आंघोळीला गेला तर खाली होते काय.
बाथरूमात नव्हते, मला सगळी कला माहिती. मामाची नानाची, मामीची नानाची.
अरे ती आंघोळ करायला कशी पॅन्ट मी घ्यायची होती
नाना 500 रुपये कुठे भेटले तुम्हाला?
बाथरूम मध्ये.
बाथरूम मध्ये नाही भेटले. तुमच्या दोघांची कला मला माहिती आहे ना.
कुठे कुठे होती तिला आहे का माहिती काय?
आणि
होय
आम्ही
बाथरूम मध्ये आमच्या आंघोळ करत होता की मला
आहे दादा नको तिला आहे का काही माहिती?
मला काय माहिती आहे?
माहित नाही, मी माझे माझे पैसे पुसायले होते.
माय कशामुळं नडतंय लेकरू माझं ही?
मग झालं.
काय झालंय? हो हो.
नाना घ्या ना गाणं. लय चालतंय घेतो की.
बरं माझ्या रागाला
गाणं घेऊ का?
हा घ्या, शांत बसा, नानाचं गाणं ऐका.
हा हा मंडळी, एक जुनं पुरं गाणं आणि माझ्या कवा कलियुगाचं गाणं आहे.
अगं बाया
आणि माझ्या बायकोला होत्या दोन, ऐका, माझ्या बायकोला होत्या दोन येण्या.
त्या टीव्हीत बी नव्हतं, रेडिओ मध्ये बी नव्हतं.
मग त्या येण्या होत्या, आता झाली, आता काय बांधती बुचुडा. पहिल्या येण्या होत्या म्हणून तिच्यावर मी गाणं रचलं होतं, गोंडा पाठीवरी लोळ हिच्या मला बंगाल्यात खेळ.
आता बाया,
बंगाल्यात का बंगल्यात?
अहो तुम्ही ऐका, गोंडा पाठीवरी लोळ हिच्या मला बंगाल्यात खेळ. अशी एक आव
आता ती कुठं आहे बंगाला?
बंगल्यात ग, बंगल्यात,
तुम्हाला काय करायचंय?
बंगल्यावर आई
घरात त्यांना बंगला म्हणायचे.
गाणं आहे गाणं म्हणलो.
जरा
तिला म्हणा बंगला.
नाना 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 ते दुसरं
पाणी घ्यायचं का?
झालं हातात
काय बी म्हणते येड ना धड ना.
काय पण नाना जोडतात.
पैसे संपले.
सगळं संपलं, 500 रुपये
ते
ये ना.
सापडले.
500 रुपयाचं सकाळी धोरण लावायचं काय? हा, नाही तर तू आहे का पुन्हा मी आहे, तुला आता सांगायलोय.
त्यांना सापडले का त्यांना बोला. नानाला 500 रुपये सापडलेत, मला काही बोलायचं नाही.
चल चल मध्ये चल चल.
चला या. आता या. बोला.
मला सापडलं तो बघितलेस का, तो the less का मला?
नाही, मला नाही माहिती 500 रुपये.
आहे का तुला काय माहिती? मग बस सांगायचं बा, मला काय माहित नाही म्हणायचं.
मला नाही माहिती.
कसं काय माहित नाही?
मला माहिती.
हिला माहिती आहे ना ऋषीला,
काय तुला
काय माहिती?
लिपस्टिक वालीला माहिती आहे ना, वॉटरप्रूफ लिपस्टिक वालीला.
काय माहित आहे? काय तुला
मला असं चिडवल्यावर सांगणारच नाही.
मग तिच्याकडूनच घ्यावे लागते, तिच्याकडूनच घ्यावे लागतात मग.
मग त्यांच्याकडून घ्यायचे नाना.
का मी बाथरूमात गेलो, मग घरी मध्ये चालताना मला तिथं खाली पडलेले दिसले, घेतले
नाना पण खरं बोलते तर मामी बी खरं बोलतात शब्दात.
हा, मग
हा, विषय संपला.
खरं बोलतात, खरं पक्यावर आणल्यावर दोघं बी खरं बोलता.
आम्ही नाही म्हणणार का, आम्हाला गवसले गवसले आम्ही घेतले.
हो हो, नको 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 माय.
तुम्हाला गवसरे नाही तर तुमच्या दोघांची कला मलाच माहिती आहे. बसून मॅच बघितली.
मला वाटलं घरामध्ये पैसे कुठे तरी पडले होते आणि ते 500 रुपये कोणी उचलले म्हणून विचारायलेत, मला काय माहिती.
पडले नव्हते, नानाने घेतले, मामीला खुलविलं. मामी विचारली किती घेतलेत, नानाने असं केलं.
मयो मयो
मग मग मामी का बसल्या.
अंकल्या नव्हतं का तुझ्या इकडं झोपला होतास, मग तू झोपेमधून तिकडे निघून गेलास बघ.
मग मामीने मला सांगितलं नाही.
हा, तर मग नव्हते काय तुझे पैसे पडले, मग मी घेऊन नव्हते काय ठेवले, पुन्हा तू उठल्यावर तुला दिलते बघ.
हम्म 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 हा,
तर आंटी काय म्हणली होती, असे त्याचे पैसे हरपळून घे नाही तर कोणीतरी घ्यावे. तर आता तिने त्याचा घेतलाय.
तिलाच माहिती.
हा मग
हम्म.
ती कवा सांगायला 10 सालाची गोष्ट सांगल ती.
नाही नाही, अंकला लय की अंकला म्हणली होती का नाही रे?
कवा आज पडले होते का?
काय तुझं काय
त्या लेकराच्या नका काढ की वामनी.
ए किती उठला का
हा हो का पहिल्या दिवशी काढले तर डबल वाढले तर ते फक्त नख नाही लावला हो त्याला.
2 दिवसामध्ये नका वाढले का? 2 दिवसात नका वाढले?
तू तेला पाण्यातच वाढते तर लेकराचे नख,
2 दिवसात नको वाढते तिचे.
बाबू
लहान लेकराचे.
बाय बाय,
ओहो, 2 दिवसात नका वाढलेत.
बस बसा, रडू नका.
काय टॅलेंट आहे.
तुमचे 500 रुपये हरपले तर रडू नका.
माझी बघा नका.
अगं ते सायन्स सुद्धा फेल होईल ना तुझ्या असलं टॅलेंट मोर.
आई आई डोळे पुसा त्यांचे, ते रडायला लागले तर 500 रुपये हरपले त्यांचे.
ती रडाय रे का माय.
हो का अंकल्या?
का रडायले का?
रडा रिकाम आहे का? असे 500 किती माझे रोज नेतात 500 तिकडे.
मग कशाला रडायला लागला? बसा की शांत.
पण ती खरं पकत बघावं लागेल ना.
पैशाचा प्रश्न नाही, खरं बोलण्याचा प्रश्न आहे.
हा
मग खरंच बोलायला लागले, आम्ही कुठे खरं बोलायला?
बघा की त्याची विचारपूस तर करावी लागेल का नाही? माणसाचा जीव समाधान राहतो.
थांबा, लिपस्टिक लावली.
वास सुटे.
वासुड्याकडे लिपस्टिक लावली.
मी काय म्हणते, घरातच पैसे पडलेत 500 रुपये, तसंच गोंधळ आहे.
शंग काला
गबासा, तिनं लिपस्टिक लावली, तिला शब्दाने दुखू नका आज कुणी.
गवसा मंडळी, मला शब्दाने दुखू नका.
अरे बाबा, त्या लिपस्टिकीनं तर त्या नकोशीचं तोंड शिळीच्या तोंडाला मवा आले म्हणे झालं.
मी लिपस्टिक लावली.
बाई आता एकदा झालं की काय का बार बार असतंय का ग?
मिटकी बार बारच असतंय ग माय.
पण हिला हिला कहू नका, हिला काय हाल द्यावं त्या लेकराला लिपस्टिक.
मी नाही दिली, तिच्या बहिणीने दिली पुण्याहून. तिला बोला की मला कशाला बोलायला, कालपासून माझीच मागं लागला, लिपस्टिक लावती लिपस्टिक लावती.
अगं तू लिपस्टिकचे लावणार नाही, पुण्याहून आली ती लिपस्टिक लेकराला लावी सुटायला लागली. उगं, उगं, उगं.
पण मी लावली नाही, पण मी लावलीच नाही, तिच्या बहिणीने दिली तिला पुण्याहून.
तुझी गरज आहे का?
ए, खरं सांग, खरं सांग कोणी दिली?
म्हणजे लहान लेकर खेड्यापाड्यातल्या लेकराला शूट होती का तिकडे पुण्या मुंबईत लिपस्टिक?
पण मी नाही दिली, तिच्या बहिणीने. खरं सांग, खरं सांग लवकर,
मला हाणू नको की मग.
दाब तिथं नरड वाळ्या तोंडाची तर.
लिपस्टिक कोण लावली? खरं सांगा, कोण लावली लिपस्टिक?
खरं सांग कुणी दिली तुला? छकुलीने दिली का नाही?
लावली कोणी तोंडाला लिपस्टिक
शिकव दीदी.
ए त्याच्या बायकोला हात लावू नका, रडायला लागले ती.
दिली? पण तू लावली कोणी? बिना विचारता मला विचारता का?
हिनेच लावली का नाही? मी तुला सांगितले ना,
मला न विचारता लावली.
जानू म्हणजे लावू दे म्हणून.
हा, बघा मग आता.
मी खरं बोलते, मी लावायली होते, मग मी लावली, मग नकुशीने मागितली बर का.
हं.
बाई, तू थोडी मागितली नव्हती. खोटं बोलू नको. मग ती काय म्हणली, मला बी दी थोडी.
हा बरं हा.
मग दिली. मी लावलेली काय केली, मी लवकर ओली होते तेव्हाच ती पुसून घेते आणि वाळली की ती निघत नाही. मग तिने वाळली वाळली तिची, मग तिने तशीच होऊन गेली, ती तशीच होत झाली.
मग ती होटा भुई भुई झाडायची खाली लोंबायली.
आई दुःख झालं तर लोंबायला कुठे होते लेकराचे.
आता इथून पुढे जर कुठली वस्तू कोणी दिली न मला न विचारता लावली तर कड आणि तोंड हटकड.
हा
आणि काकू ऐकी, डॉक्टर काय म्हणते?
फोडावंच लागतंय ह्याच लिपस्टिक लावणार म्हणजे.
डॉक्टर
जेवणाचं इन्फेक्शन झालंय.
अगं शेणकूट तरी लावी जाय एखाद्या जनावराचा आणून.
खेड्यापाड्यातल्या पोरीला कसं खेड्यापाड्यातल्या सारखं राहावं लागतंय.
नाही का लांब कशाला आपल्या घरात आहे की आता.
तिने डॉक्टरला सुद्धा सांगितलं जेवणाचं इन्फेक्शन
शॅम्पल राहावं लागतंय साधं.
शाळेतल्या मुली काय ह्याच्या मुली तुम्ही लिपस्टिक लावायला शाळेमधल्या पोरी लिपस्टिक लावायची असते का?
झालंय. मी नाही सांगितलं.
आता ही काय, आता ही आहे पुणेकरी नाही म्हणून ती लावायला लागली.
डॉक्टर मग मी लावते का? माझं बघून करत जाऊ नका. मी सांगते का तुम्हाला लावायचं म्हणून?
मी लावते का?
मग कशाला लावली होती? हा?
लय नाद आहे त्यांना लिपस्टिकचा, माहिती आहे का पहिल्यापासून.
तिलाच लय नाद हाया त्याची चुंगड तोंडाची
तुम्ही लयच बोलायला जसं काय हिला काय माहितच नाही. खरडू खरडू मेकअप करते की मी जेवढा करीत नाही तेवढा करते.
बाई, मी आता कुठे करायले का बाई?
आणि
आता आता कुठं
कवा करते मग?
आधी आधी करत होते तवा.
कवा आधी, कवा आधी, कवा
आधी आधी हा?
तवा तवा.
आधी आधी जुन्या काळामध्ये.
हा? हे तर तुमच्या पाशी खरडू मेकअप करते, माझ्या लिपस्टिकीलाच नाव ठेवलं.
काय म्हणते आधी जुन्या काळामध्ये. होय जुन्या काळात करीत होती.
काय नाही, आधी आधी करत होते, आधी करतच नाही मी, आता
हा तेव्हा हाय का?
पट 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 सुटून पडायचे झाले तेव्हा
करतच नाही.
एक एक दिवसा जीवन आहे उगा चिमट भरून तुला
करायला.
दाखवू का?
मेकअप लागतो का सारखा?
दाखवू का मामा लिपस्टिक कसली आहे? दाखवू का?
बघायची
बघायची का?
हा, दाखव बरं.
पोरग कुठं बघत आहे प्यायचं सोडून कसं
बघायची?
हा
करावं कसं नाही इकडं बघत आहे माझं.
त्यानं तर माझ्याकडे थोडंच वाचून ठेवलं होतं म्हणा.
अय, तुझ्या मेकअपचं सामान कुठे आहे ग?
खेळ चालू हा.
हाय की माय कालवा एवढा काय नाही.
दाखव.
लिपस्टिक होती.
हा दाखव.
थांबा आता ताई ना आताच कपाट सगळं आवरून आणलं.
पुणेकरणी पुणेकरणी ये.
आता मी तुला बोलणार.
बघा बघ बघ या लिपस्टिक बघ.
कुणाच्या लिपस्टिक आहेत का एवढ्या?
हे बघा माझ्याकडे पण एवढ्या भारी भारी लिपस्टिक नाही का?
तर तीन नको
माझ्याकडे छोटे आहे, दाखवते थांब.
बघा हे लिपस्टिक लावायची पद्धत ह्यांची.
आता माझ्या नातीनं दिल्यात किती काड्या मोठ्या.
इथे भरतो एक लिपस्टिक आहे बाबा.
हो माय ही आता आमच्या टायमाला काय होतं काय नव्हतं, आता काय सांगावं.
बघा माझ्याकडे छोटे छोटे आहेत.
तुझ्या लय बिर्याणी आहेत की पुणेकरणीच्या?
हा, मग माझ्या लिपस्टिक ना असं होटा बाहेर येत नाहीत ना.
आता बाहेर येत नाही.
एवढाले असे तुटून पडायचे.
नाही येत माझे.
आपण काय लावायची गरज असते लिपस्टिक.
दाखव इकडे. हे बघा माझे छोटे आहेत आणि त्याचे बघा.
अगं त्यात केमिकल असतंय की केमिकल,
बघ ऐक जरा, ती अडाणी आहे तिचं ऐक.
अगं पण माझी नाही होत ग.
म्हणून चरचरा केलं तिच्या थोबाडाला मिरचू लावल्यावानी.
अगं पण मला नाही होत ग.
बघून आली, थांबा ती आरशात लगेच.
नाही लावलं तर काय माणूस कमी भरल का वजनाला?
दीदी टाकून
आता लिपस्टिक फक्त लावावी कुणी घरात.
होय आता मग सांगावं एकमेकीला.
थांब, हिच्या लिपस्टिकच फेकून येत तळ्याला.
का म्हणून देताना फेकून मी पैशाने घेतले तर
बघ.
मग काय लोक डाका टाकून आणतात का? का चोऱ्या करते तर रातचं?
लोक चोरून आणतात काय?
बंगल्यावाले.
म्हणा की मी पैसे देऊन आणले तर आम्ही का चोऱ्या करून आणल्या होत्या का?
ती एक लेकरं बिघडा लागली या.
कोण माय?
लिपस्टिक लावला हो.
ए, तुझ्या मायची चिंची चप्पल घ्यायची. मी तुम्हाला आल्यापासून एकदा तरी म्हणले का लिपस्टिक लावा म्हणले?
पहिल्याच लावत्या त्या सगळ्या.
त्या पुण्याहून जाऊन ते एवढं कांड करून आली आणि माझं नाव बदनाम करायली होय.
बाई, मी कुठे करायला ग?
खरं आहे की तिचं.
अगं काकू, मी इथं येऊन 2 महिने झालं, मी कधी छान लिपस्टिक लाव म्हणलं नाही.
हा.
नाही पुण्याला गेले तर ते हॉटेल बाहेर काढून आले.
इकडे इकडे इथे असे पटरा जरा हाताखाली इकडे. कुणी तुला लिपस्टिक आणून दिली ती?
आणि नाव
अलीकडे अलीकडे जरा इकडे.
दीदीने.
200 रुपये आहे, 200 रुपयाची एक लिपस्टिक आहे.
कशाला लावलीस ती? का लावलीस तू?
माझी नव्हती लावली, जानची थोडी लावली होती.
वेग वेग तुमच्या सगळी मामा.
तोंड कुठं झालं बघ ना ती तोंड कुठं कुठं उरली ती.
ती फक्त उठवायला लावली, तिकडं नव्हती लावली.
आता लावशील का? हा.
मामा, 200 रुपयाची एक लिपस्टिक आहे, 800 रुपये झाले ते चार लिपस्टिक यांनी 800 रुपयाचा बुकना लावला.
अरे काय?
आता दवाखाना केला त्या लिपस्टिकीमुळं. आता त्याला नुसती लिपस्टिकच लावावी, त्याच्या अशा जाबडातच बोट घालून फाडीचं का नाही बघ. हा.
फड तुझ्याची मी फड.
तिची बी करीन की.
मामा, मामी, मामी, रेश्मा, तुमचा लिप बॉम्ब लाव का हो?
हा. ती
रेश्मा, तुमचा लिप बॉम्ब लाव का हो? मामीकडे मी घ्या की कस्टडी बघ.
अहो अहो, ते वॅशनल आहे ना रेशमा.
मग तेच लावते मी तर. तुमचा नवरा का म्हणताय लिपस्टिक पुणे करीन, बायकोला म्हणत नाही.
मी त्यांची दिसायसारखी लावतच नाही तर वॅशनल लावते.
मग ते मगाचा व्हिडिओ नाही का?
तिला मागापासून सांगतोय मी रोज हीच बिस्किट लावू नको म्हणून.
हा, थांबा हा.
काय काय?
लिपस्टिक 4 वाजता.
काय म्हणला?
काय
काय?
Lipstick.
Lipstick, lipstick,
lipstick नाही, बिस्किट म्हणते लाल.
लिपम.
हा,
काय?
lip balm, lip balm.
ते आपण शाळेत मग बघत नाहीत का, ते तोंडाला लावल्यावर कसं ते त्यात काय तुमचं टाकलेलं असतंय म्हण लिपस्टिक त्या.
आवाज ते स्प्रे ते नसतंय ते.
त्यांनी सीआयडी बघितली का? सीआयडी आली ती आता.
त्यांना माहित नाही का, बघितलेलं नाही का, त्यांना दाखवलं नाही का? होय हा
हा गप्पा, सीआयडी आली आता.
बाई, खतरनाक आहे ते.
सांगायला लागला.
सीआयडी आली संध्याकाळची 4-4 वाजे, पहाटे 4-4 वाजेपर्यंत सीआयडी बघत आहे.
कोथिंबीर कुठून आणली उपटून?
आता फवारलेली.
रानातली
कुठली तिकडली
कुत्रीम म्हणत.
आली होय.
फवारलेली आहे की?
मग धुवून टाकायची.
धुवून टाकायची.
झालं की त्याला आता हप्ता.
भाजी खुडाय जमल का रे?
नका नका भाजी नका,
हा
थांब, आता शिक फुटा लागली जरा, फुटू दे.
भाजी नका, हा नका नका, फवारलेली आहे ती.
आता शिक फुटवा झाला चांगला.
हा, लय फुट झाली मस्त, उगा शेंडा शेंडा घ्यायसारखे झाली.
बाई, गजा काय करायला?
चला बघा धंदा करा करा.
का रे?
मामा, गजाला डान्स करायला लावा ना.